धर्मवीर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसूबाई हिचं काय झालं? श्री सखी रागिणी जयार्ते महाराणी येसूबाई छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल एकोणतीस वर्षे शत्रूंच्या कैदेत होत्या महाराणी येसूबाई. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर फक्त नऊ वर्षाचा संसार, तेही स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा chhava संभाजी महाराजांच्या बरोबर. पती जिवंत असताना देखील त्यांना विधवा होऊन जगावे लागले होते. होय, छत्रपती शिवाजी महाराज तेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्यांनी वाटेत छोट्या शंभूंना लपवून अफवा पसरवली की संभाजी महाराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजी महाराज स्वराज्यात परत येईपर्यंत त्यांना विधवा होऊन जगावे लागले. केवढी ही मनाची प्रगल्भता! अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना त्या औरंग्याने अत्यंत क्रूर पद्धतीने ठार केले आणि इथूनच सुरुवात झाली येसूबाई हिच्या त्यागाला. आपल्या पतीच्या मरणाचे आभाळाएवढे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी बसवायला सुरुवात केली. त्या काळाच्या राजेशाहीनुसार संभाजी महाराजांनंतर त्यांचा मुलगा शाहू हा गादीवर बसायला हवा होता. जर येसूबाईंनी आग्रह केला असता तर त्याचा राज्याभिषेक सुद्धा झाला असता. पण जर स्वराज्य टिकवायचे असेल तर संभाजी महाराजांचे चुलत बंधू राजाराम महाराज यांनाच गादीवर बसविले. पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दाखविला आणि त्यांच्या वतीने येसूबाई स्वराज्य हिताचे निर्णय घेऊ लागली. पण त्यांच्या त्यागाला खरी सुरुवात होते तर इथूनच. संभाजी महाराजांना ठार केल्यानंतर औरंगजेबच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्यानंतर औरंगजेबाने रायगडला वेढा घातला. त्यानंतर येसूबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिले की स्वराज्याला तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व संपूर्ण राजधानीचं जिंजीला हलवावी, त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राजकारभार नीट सांभाळता येईल. आणि अशा प्रकारे येसूबाई स्वतः शत्रूंशी दोन हात करायला पुढे सरसावल्या. स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या. पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटे ठेवून निघून जाणे काही राजारामांना पटेना. पण येसूबाईंनी त्यास पटवून दिले, राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिले पाहिजेच, तरच राज्य चालते. अखेर जड अंतःकरणाने राजारामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसूबाईची सत्वपरीक्षा.
राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाईंनी तब्बल आठ महिने औरंगजेबच्या सैन्याशी लढा दिला. पण औरंगजेबाने दगाफटका करून रायगडावरील भगवे निशाण उतरवले व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद केले. महाराजांची शिकवणच होती की प्रसंगी शत्रूला गडकिल्ले द्यावेत, पण स्वराज्य अबाधित ठेवावे. त्यामुळे येसुबाई व शाहूंना त्यांची ऐन उमेदीची एकोणतीस वर्षे औरंगजेबच्या छावणीत व्यतीत करावी लागली. एकोणतीस वर्षांमधील सतरा वर्षे ते महाराष्ट्रातच औरंगजेबच्या नजरकैदेत होत्या. पुढे औरंगजेबच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची बारा वर्षे परमुलखात वनवास सहन करावा लागला. सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणीस अशी तब्बल एकोणतीस वर्षे त्यांना वनवास भोगावा लागला. खाणे पिणे, रीतिरिवाज सगळं काही अनाकलनीय. कशा राहिल्या असतील याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर चाळीस दिवस अन्याय करणारा औरंगजेब येशूबाईशी कसा वागला असेल याची कल्पनाही करवत नाही. महाराष्ट्रामध्ये सतरा वर्ष मुलगा शाहू जवळ होता तरी दिल्लीला गेल्यानंतर बारा वर्ष जाणीवपूर्वक त्याची ताटातूट करण्यात आली. अशा परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील? अशा वेळी फक्त त्यांचा असीम त्यागाची कल्पना करणंच आपल्या हाती उरतं. त्यांचे दुःख, त्याग, वेदना, संघर्ष याची कल्पनासुद्धा आपण अनुभवू शकत नाही. वीर योद्धे संताजी धनाजी यांना सुद्धा त्यांना सोडवणं का जमलं नसेल याचं उत्तर फक्त इतिहासालाच माहिती असेल. त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मदतीने दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठविली. सय्यद हुसेन अली बरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहाबरोबर दिल्लीचा बादशाह फारुख शेखला पदच्युत केल्यानंतर महाराणी येसुबाईची मोगलांच्या कैदेतून सुटका करण्यात आली आणि अखेर चार जुलै सतराशे एकोणीस रोजी मराठ्यांची त्यावेळची राजधानी आपल्या साताऱ्यात पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल क्षण होता. पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातील प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह झाला. पुढे सतराशे एकतीसच्या अखेरीस महाराष्ट्राच्या महाराणी येसुबाई यांचं निधन झालं.